हा बघा, आपली आहे पाड्यांची सिरीज. आपण शिकतोय पाडे ट्रिकनं. त्याच्यासाठी आपल्याला काय गरज नाही, पाडे काय करण्याची, पाठ करणार, रटत बसायची काही गरज नाही, है की नाही? मग काय करणार आपण? चला लिहायचं अठरा लिहिले.
Yes.
चला मग आता काय करायचं आपण? अगोदर एक इकडच्या जे आहेत एक एक संख्या लिहून चला आकडे आहेत ते. आठच्या नंतर काय करत राहायचं?
सहा.
समसंख्या दोन दोन कमी करत राहायचं. चला आठच्या नंतर सहा, सहाच्या नंतर
सहा.
चार,
चार.
दोन,
दोन.
शून्य,
शून्य आलं.
शून्य.
परत अजून हेच खाली घेत चालायचं.
आठ, सहा, चार, दोन, शून्य,
आठ. सहा. चार. दोन. शून्य.
घेतलं. चला एकच्या नंतर येणारी
तीन,
तीन.
विषम संख्या
पाच. तीन. सात.
पाच, सहा, नऊ,
सहा. सात. नऊ.
नऊ,
आली.
आठ.
मग आता काय करायचं? इथं थांबलं आता आपण, नाही थांबायचं इथं. मग नऊच्या नंतर येणारी आता काय करायचं? समसंख्या घ्यायची. पहिली समसंख्या
दहा,
दहा. बारा.
बारा, चौदा, सोळा, अठरा,
चौदा. सोळा. अठरा.
अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चौपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंच नव्वद, अठरा संग अष्टदशे, अठरा सात सव्वीसाचे, अठरा आठ चौवेचाळाचे, अठरा नव्वे बासष्टचे, अठरा दहा आमसाचे.
ऐंशी.
झाला पाडा?
Yes.
Done. आहे रॉकेट सायन्स पाडा पट करणं म्हणजे नाही. राहील लक्षात?
Yes.
राहिलाच पाहिजे.